जेवढे कॉम्प्युटरमध्ये प्रोग्राम आहे तेवढंच ते चालतं. त्यामुळे मानवाच्या बुद्धीची आणि कॉम्प्युटरची बरोबरी होऊ शकत नाही. त्याच्या पलीकडे कॉम्प्युटर नवीन शिकू शकत नाही. किंबहुना कॉम्प्युटर निर्माण करणारा सुद्धा मानव आहे, म्हणून मानव श्रेष्ठ आहे. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला
विठाला. आणि अफाट बुद्धिमत्ता ज्यांना लाभली, ज्ञानोबारायांच्या दरबारामध्ये त्यांचं पुण्यस्मरण व्हावं यावरूनच कळतं की ते व्यक्तिमत्व पुण्यवान होतं. त्याशिवाय इथल्या दरबारामध्ये त्यांची सेवा पार पडणारच नाही. आणि आपण सगळे भाग्यवान आहोत, ज्या कालावधीमध्ये ज्ञानोबारायांचं सप्तशतकोत्तर सुवर्ण महोत्सवी जयंती वर्ष पूर्ण झालंय, त्या पर्व काळामध्ये आपण सेवा करतोय. म्हणून आमचे गुरुवारी डॉक्टर बाबा सांगत असतात, आपलं भाग्य एवढं आहे, गावाकडच्या लोकांना ते कळणार नाही. आपल्या भाग्याचं कौतुक आपणच करावं. नाही कोणी आपल्याला ओवाळणी करण्याकरता आला तर आपणच पंचारती लावावी. पंचारती भेटते आपल्याकडं, आपणच लावावी आणि आपणच आपल्याला ओवाळून घ्यावं. विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
आणि सर्वात मोठं भाग्य आळंदीमध्ये कुणाचं असेल, सगळ्यात मोठं भोगत्या अवस्थेमध्ये चिंतन करणाऱ्या साधकीय जीवन जगणाऱ्या गुरुबंधूंचं सगळ्यात मोठं भाग्य आहे. सगळ्यांचं वर्णन श्री ज्ञानराज चरण कमल मकरंद सेवन निष्णात असणारे सगळे भ्रमर आहे. दम लागला. विठ्ठल विठ्ठल
विठाला विठाला विठाला.
विठ्ठल विठ्ठल. ज्ञानोबारायांच्या चरण कमलावर असणारा ज्ञानाचा मकरंद सेवन करण्याचे हातवटे ज्यांना प्राप्त झाली, महाराष्ट्राच्या विविध, म्हणजे मी श्रीमंत आहे. मस्तक माझा पाया,
पायावरी, मस्तक माझा पायावरी, मस्तक माझा पायावरी.
मस्तक माझा पायावरी.